राम राम मंडळी, जय खानदेश. भाऊ, आज ना व्हिडिओ बनाना मुद्दा असा आहे, स्क्रीनवर देखा, मला एक भाऊने कमेंट कशी करी म्हणे, भाऊ तुम्ही ना म्हणजे भाऊ मजुरी तुमना डोळ्या महेश म्हणे आज ना भाऊ भेटस आणि एक गाडी दोन लाखनी बनस. आता हे कोणतं नॉलेज आव, कोणतं कसं आहे कत आहे येईल मला तेच समजी राहणार नाही. हजार ना भावाची जण एक गाडी दोन लाखनी बनस का बरं? हा भाई, आज सारखी गोष्ट झाली. नॉलेज राहत नाही माणूसले तर बोलो नाही भाऊ, पण जाऊ दे, बोलना तर तुले मी उत्तर देस आता चांगलं स्पष्ट, असं काही नाही. एक वरीस वावर करी दे लागेच तर मन करले आहे देख, सोयाबीन वावर रो आपलं रोटो मारी सण टिलर मारणं चालू हाय करी देख भो. पीक लावताडे केळीला तुला जे पटीन ते कर, खर्च कितला लागस, मजुरी कितली लागस, सर्व समजी जाईन तुले. हो अरे शेतकरी असा माणूस आहे दादा, तो मजूरच न बी पुरं करस हो, आणि शेतमावलीला काय लागन टाइम टू टाइम ते बी पुरं करस, पण स्वतःनं गरमा काय लागेन ते नाही देखवतो. असं मन रासते ना पहिले बाहेर नसणं पुरं करणं पडस ते शेतमावली ना. समजा का भाऊ, बोलायला सोपं आहे दादा, हा करी देखो, बोलान पहिले काहीतरी करी दाव, करी देखो, मग तो बोलो माणूस ना. असं फटाफट नाही बोलो. आय काय तोंड आहे ना, आय गोड बी खास, तीख बी खास, आंबट बी खास, बोलायला काय असं तर कोणीही बोलतीन. हा आता मी बी सांगसू आडे सोयाबीन होता भाऊ म्हणा डायरेक्ट पंधरा वीस ट्राला येतात, पण येतात ना, जे करत तेच सांग, असं बोलायला पाहिजे माणूस ना. आणि आमना का डोळ्या येईन भाऊ, आमना डोळ्या यासारखंच नाही, शेतकरी देणंच भागच आहे. शेतकरी का बरी होसे, कारण की त्याला हमी भाव नाही आहे त्यामुळे, आणि खर्च जास्त वाढी जायले शेतीना, त्यामुळे तो थोडसा रिवशी पडेले, त्याला ताना ताण होई जायले, बस, बाकी दुसरं काहीच नाही.